नमस्कार मित्रांनो, टीव्ही मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या खास बातम्यांची तुमची ओळख करून देण्यापूर्वी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजची बातमी paratwada येथे पारा वाढत असताना अत्यंत वर्दळीचे सदर बाजार स्थित बंटी कोठारी यांच्या पारसनाथ हैंडलूम या व्यावसायिक प्रतिष्ठानाला अचानक सायंकाळी सहा वाजता सुमारास आग लागल्याने एकच खळबळ उडाली. घटनास्थळी अग्निशमन दल दाखल झाल्याने आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला जात होता. सदर बाजार स्थित विजय कोठारी यांचे निवास व प्रतिष्ठान एकाच ठिकाणी आहे. खाली व्यवसाय निवास असणाऱ्या वर या प्रतिष्ठानाला लागून व्यावसायिक प्रतिष्ठानसह निवासी घरे सुद्धा आहेत. ही आग विद्युत परवाने लागण्याची प्राथमिक रिपोर्ट आहे, पण घरातील ही आग लागताच घरातील सदस्य सुखरूप बाहेर काढण्यात यश मिळाले. आग व विझविण्यासाठी शेजारी परिसरातील नागरिक मदतीला धावले. याच दरम्यान achalpur नगरपालिकेचे अग्निशमन दल ही दाखल झाले. पोलिसांसह नागरिकांनीही मधून आग विझविण्याचा प्रयत्न केला. सदर बाजार एकच गर्दी झाली होती. आग विझविण्यासाठी चांदूर बाजार नगरपालिकेचे अग्निशमन दल बोलविण्यात आला होता. यापूर्वीच अशीच आग गोठवाल यांच्या प्रतिष्ठानाला लागली होती.